नमस्कार प्रेक्षक, मी रितेश आनंद सोनवणे. काय मी उलटा का झालोय? कारण मी जे तुम्हाला सांगणार ना, तुम्ही पण असेच होणार बहुतेक. चला, मी होतो आता सरळ. मी महाराष्ट्र प्रक्षेपणच्या महास्पर्धेत सहभाग घेतलाय. मी सादर करीत आहे जगातले असे टॉप अननोन फॅक्ट्स जे तुम्हाला कदाचितच माहित असेल. So let's start.
नमस्कार प्रेक्षकांनो, मी रितेश सोनवणे तुमच्यासमोर सादर करीत आहे जगातले असे टॉप अननोन फॅक्ट्स जे तुम्हाला कदाचितच माहीत असेल. व्हिडिओ आवडला असेल तर like करा, जास्तीत जास्त share करा आणि चॅनलला subscribe करा. मी महाराष्ट्र प्रक्षेपणच्या महास्पर्धेत सहभाग घेतला आहे. चला तर मग सुरुवात करूया आपल्या पहिल्या फॅक्टशी. Fact number one, flag of earth. फ्ल इंटरनॅशनल युनियनद्वारे फ्लॅग ऑफ अर्थ हा ब्ल्यू कलरचा आहे आणि याच्यात सेवन सर्कल्स आहे जे दर्शवतेत सेवन कॉन्टिनेंट्सला. Fact number two, Mars ring. नासाच्या म्हणण्याप्रमाणे मार्सचा एक मून मार्स संग कोलॅप्स होणारे, म्हणजे एकमेकांना धडकणारे, त्याच्यामुळे मार्स एक रिंग फॉर्म करणारे. Fact number three, blood tree. Arabian सीजवळ एक विशिष्ट प्रकारचे ट्री सापडले जातात, त्याला डेना कॅरिना कॅलिब्रिया असं पण म्हणतात किंवा ब्लड ट्री असं पण म्हणतात. त्याला कापल्यावर त्याच्यातून रेड कलरचं फ्लड बाहेर पडतं, त्यामुळे त्याला रेड ब्लड ट्री असं पण म्हणतात. Fact number four, numbers of galaxies. सायंटिस्टच्या म्हणण्याप्रमाणे ह्या पुऱ्या विश्वात टू ट्रिलियन इतके गॅलेक्सीज आहे. Fact number five, protein titin. एक विशिष्ट प्रकारचं टिटिन आहे, म्हणजेच प्रोटीन. त्याचं लॉंग फॉर्म हे one eight nine eight one nine लेटर्सचं आहे आणि याला प्रनाऊन्स करायला कमीत कमी तीन तास लागतात. Fact number six, the great red spot. Jupiter ग्रहावर एक रेड स्पॉट आहे, म्हणजेच एक सायक्लॉन आहे. ते इतकं मोठं आहे की दोन पृथ्व्या मिळून त्याच्यात मावळू शकतात.
Fact number seven, Venus and Uranus. Venus आणि युरेनस हे फक्त असे दोन ग्रह आहे जे उलटे फिरतात. Fact number eight, world's longest place name. न्यूझीलंडमध्ये एक जागा आहे, ती त्याचं नाव इतकं मोठं आहे की त्याला गिनीस वर्ल्ड बुक रेकॉर्डनी लॉंगेस्ट प्लेस नेम असं घोषित केलेलं आहे. Fact number nine, two asteroids. दोन हजार बावीसमध्ये दोन ॲस्टेरॉइड्स म्हणजे दोन स्टार्स एकमेकांवर कोलॅप्स होणारे, म्हणजे एकमेकांना धडकणारे. ते इतकं मोठं होणार आहे की ते आपण घरी बसल्या आपल्या डोळ्यांनी पण पाहू शकणार आहे. Fact number ten, world's biggest company. जगातली सगळ्यात मोठी कंपनी आहे मायक्रोसॉफ्ट आणि याचा ओनर सत्या नडेला आहे. तो एक इंडियन आहे आणि त्याचा एक थॉट आहे, मी तुम्हाला सांगतो. I failed in two subjects and my friend passes all subject. Now he is an engineer in Microsoft company and I am the owner of Microsoft company. म्हणजेच मी दोन विषयात फेल झालो आणि माझा मित्र सगळ्या विषयात पास झाला. आता तो एक इंजिनियर आहे मायक्रोसॉफ्ट कंपनीत आणि मी मायक्रोसॉफ्ट कंपनीचा ओनर आहे. फॅक्ट नंबर इलेवन, तुम्ही गुगलवर एक पेज पाहिला असेल, I am not a robot असा. मग तुम्हाला त्याच्यावर क्लिक करावं लागतं, नंतर काही फोटो सिलेक्ट करावं लागते, नंतर तुम्हाला तुमची सर्च केलेली वेबसाईट सापडते. हे असं का होतं? एकदा Facebook कंपनीने काही लर्निंग रोबोट्स बनवले होते. ते रोबोट्स आपल्याशी कम्युनिकेट करतात, आपल्याला मेसेज करतात, आपल्याला फोटोज पाठवतात किंवा व्हिडिओज पाठवतात. त्यांनी दोन लर्निंग रोबोट्स एकमेकांसंग कम्युनिकेट करायची प्रयत्न केला, तर ते दोन रोबोट्स एकमेकांशी चॅट करत होते. ते जे चॅट करत होते ते कोणालाच समजत नव्हतं, ते वेगळ्याच भाषेत चॅट करत होते. नंतर रिसर्च करून हे माहीत पडलं की त्या रोबोट्सनी आपल्यातच एक भाषा निर्माण करून घेतली. त्यामुळे ते लोक पॅनिक झाले आणि त्यांनी ते लर्निंग रोबोट्स थांबवून टाकले. तुम्हाला याच्यातून कोणता फॅक्ट आवडला हे नक्की कमेंट करा. व्हिडिओला like करा, share करा आणि चॅनलला subscribe करा. धन्यवाद.